लक्ष्मणजी हाके यांच्यावरती गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने आज सकाळपासून सगळे मराठा बांधव जे आहे ते परळी पोलीस ठाण्यामध्ये ठाण मानून होते. आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. का गुन्हा दाखल झालाय, किती वेळ लागला गुन्हा दाखल होण्यास?
गुन्हा दाखल होण्यासाठी जवळपास दोन तास लागले आणि दोन तास यासाठी लागले की परळी पोलीस स्टेशनचे डोने साहेब यांनी बीड जिल्ह्यामध्ये किंवा मा महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे गुन्हे दाखल झालेत याची त्यांनी शहानिशा केली व त्याचप्रमाणे तेच गुन्हे त्यांनी येथे एफ आय आर फाडून येथे दाखल केले. आणि लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांनी गेली वेळोवेळी आमचे मराठा समाजाचे नेते आमचं दैवत मनोजदादा जरांगे पाटलावर वेळोवेळी त्यांनी अपशब्द काढून बो बोललेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आता दोन दिवसापूर्वी या लक्ष्मण हाक्याने आमच्या माता भगिनींना खालच्या स्तराचे बोलून त्या बो बोलले, त्या त्याबद्दल त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करीत आहोत.
तब्बल किती सगळे होते मराठा बांधव इथं?
तब्बल दीड दोनशेच्या वरी दाखल झालेले होते.
या ठिकाणी काय म्हणजे पोलीस अधीक्षक यांच्यासोबत चर्चा कधी करण्याची वेळ आली त्या प्रक्रियेदरम्यान का म्हणजे सहजली गुन्हा दाखल करून घेतला?
सहजली म्हणजे म्हणण्यापेक्षा आज आल्या आल्या त्यांनी बघू करू हे ते, पण त्यांनी बीडला एकदा मा माहिती घेतल्यानंतर किंवा कुठं कुठं कोणचे कोणचे गुन्हे दाखल झालेत त्यावेळेस मग त्यांनी आम्हाला शब्द दिला की एक एक अर्धा पाऊण तास लागन या एफ आर दाखल व्हायला, तोपर्यंत तुम्ही बसा. तर आमचे बाकीचे सगळे सेवक कुणीच म्हणले आम्हाला बसायचं नाही, कारण आम्ही इथं ठिय्या मांडून बसू आणि एफ आर दाखल होईपर्यंत सगळे पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडून बसले होते.
सर, जवळपास म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी गुन्हे वगैरे दाखल झाले?
आपल्या सूर्योदयाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दु बीड जिल्ह्यातला गुन्ह्याचा म्हणजे आकडा आणखीन समोर आलेला नाही. बऱ्याच ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यामध्ये गुन्हे दाखल झालेत. प्राध्यापक हाके सर हे स्वतःला प्राध्यापक म्हणून घेतात, परंतु मला अशी शंका आहे की खरंच हे प्राध्यापक आहेत का, हे चिंतनाचा विषय आहे. कारण एक प्राध्यापक माणूस समाजामध्ये तेढ निर्माण होईल, दुसऱ्या समाजाचा अपमान होईल असे शब्द वापरत नाही. मी तर असं म्हणेल की लक्ष्मण हाके यांना सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रम घेणं आणि बोलणं ह्याच्यावरती सरकारनं बंधन आणावं. त्याचं कारण असं आहे की ओबीसी हा प्रवर्ग आहे, ओबीसी ही जात नाही आहे. पहिल्यांदा लक्ष्मण हाकेंना सूर्योदयच्या माध्यमातून मी सांगतोय की ओबीसी हा प्रवर्ग आहे, ती जात नाही आहे.
तर हे जातीवरती जे त्यांचं बोलणं आहे हे अतिरेकी बोलणं आहे. जर त्यांना सरकारने आवरलं नाही, आवर घातला नाही तर समाज एकमेकांवर, हा समाज त्या समाजावर, त्या समाज हा समाजावर आणि जाती जातीमध्ये भांडणं निर्माण होतील. म्हणून त्यांना सार्वजनिक ठिकाणी बोलण्यावर बंदी आणावी. नसता आमचा ठाम असा सरकारला असा शब्द असेल की त्यांच्यावरती आमचा आम्ही दोष द्यायला हरकत नाही, या बाबतीत दोषही देतो की मुद्दाम तुम्ही त्यांना इकडे पाठवले आणि जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहात, हे सत्यता आहे.
काय पोलीस अधीक्षकांकडे गुन्हा दाखल या ठिकाणी झालाय, म्हटलं अधीक्षकांकडे मागणी काय असणार?
या ठिकाणी पोलीस अधीक्षकांकडे मग जी आम्ही मागणी केली आहे, लेखी निवेदनाद्वारेही केली, लेखी निवेदन जे दिलं आहे आम्ही विविध विविध कलमाच्या आधारे आमचे जे काही विधिज्ञ आहेत त्या क्षेत्रातले, म्हणजे अर्जुन सोळंके साहेबासह अनेक जणांची त्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका आहे. पोलीस अधीक्षक, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे आम्ही अशी मागणी केली आहे की पहिल्यांदा या नालायक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना बीड जिल्ह्यातून हद्दपार करा. त्याचं कारण आहे हे दोघंही या जिल्ह्यातले नाहीत. मुळामध्ये आपण बघितलं असेल, आम्ही आजही आम्ही मुद्द्याचंच बोलत आहोत, आम्ही मुद्द्यावरही आलो नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मुद्द्यावर येऊ, पण आमचे लक्ष फक्त नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके असेल, कुठली जात नसेल. हा नालायक माणूस स्वतःला प्राध्यापक म्हणतो आणि काय म्हणतो की तुम्ही आता अकरा शहाण्णव कुळी राहिले नाहीत, तुम्ही मराठे राहिले नाहीत, तुम्ही पाटलं राहिले नाहीत, आता तुम्ही आमच्या सोयरीकी करा. नालायका, आतापर्यंत पावणे चारशे जाती ओबीसीमध्ये, त्या मग माळी आहे, धनगर आहे, वंजारी आहे, अठरा पगड जाती आहेत, त्या जातीच्या एकमेकाला सोयरीकी होत्यात का? नालायका, तुझी बहीण एखाद्या ओबीसीतल्या मुसलमानाला दे, तुझी बहीण एखाद्या वंजाऱ्याला दे, तुझी मुलगी एखाद्या धनगराला दिलीस का? म्हणजे इतर जातीतल्या लोकांना दिलीस का? तुला काय अधिकार आहे की डायरेक्ट जातीवर बोलण्याचा? हा नालायक माणूस इथून हद्दपार त्याला करावं, अन्यथा आमच्या संयमाचा बांध जर तुटला तर साडेपाच कोटी समाज जर रस्त्यावर उतरला तर ह्याचं सगळं जिम्मेदार स सरकार आणि प्रशासन असन. राहिला मुद्दा या ठिकाणचा आमचा एस पी साहेबांना, तर पोलीस प्रशासन आणि सरकारला आमची विनंती आहे की हे जे हाके आणि नवनाथ वाघमारे आहेत ह्यांना तर जे काही रसद पुरवणारे ते परळीचे आहेत, हे आजी माझे आमदार आहेत. ह्याच लोकांनी ह्या असले नालायक बांडगुळं स्वतःच्या स्वार्थासाठी काल्पनिक जातीवाद, कारण आम्ही सगळे बहुजन समाज, आम्ही सगळे एक आहेत. मी ज्या गावामध्ये राहतो नव्वद टक्के वंजारी समाज आहे. आम्ही लहानपणापासून सगळे जाती धर्मातले गुणागोविंदानं नांदतोत, आमच्यामधलं कसलंच काही नाही. पण या परळीचे जे काही राजकीय नेते आहेत ह्यांना ह्यांचं प्रस्थ, ह्यांची खुर्ची टिकवण्यासाठी अशा पद्धतीच्या नालायक लोकांना पुढं करून हे खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारत आहेत. पण आज ना उद्या ह्यांना ह्याचा कर्माचे फळ भोगावं लागतील.
त्याच्यामध्ये लक्ष्मण जे हाके म्हणतायत की मनोज जरांगे पाटील यांना शरदचंद्रजी पवार प अ, पक्षाचे जे काही नेते मंडळी आहेत बीड ते रसद पुरवतात, तुम्ही म्हणतात की अ, आमदार माजी आमदार जे आहेत ते परळीतले रसद पुरवतात.
मुळामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हा कष्टकऱ्यांचा, शोषितांचा, गोरगरिबांचा, सगळ्या जाती धर्मातील हा माणूस आहे. तो राजकारणी नाही, तो कुठल्या पक्षात नाही. त्याची आखी आह्या जर त्यांची बघितली आपण तर संघर्षामध्ये लोकांसाठी कष्ट करण्यामध्ये गेली आहे. याच्या पुढं या लक्ष्मण हाकेनं मागच्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये किती दलाल्या खाल्ल्या. अनेक माझे धनगर बांधव आहेत ना, त्या धनगर बांधवांचा ह्यांनी पैसे घेऊन कसा प्रचार केला, धनगराच्या आमदाराला सुद्धा ह्यानं कसं काय ओबीसीतल्या लोकांना पाडलं. दुसरी गोष्ट, शरद पवार साहेब रसद पुरवतात ना, शरद पवार साहेबाचा संबंध काय येत आहे? आपण बघितलं असेल, तुम्ही साक्षीदार येतं साहेब, मुंबईचा मोर्चा तुम्ही चटणी भाकर खाणारे आपले सर्वसामान्य कष्ट करीत, ज्या मोर्चामध्ये आमच्या दिघीच्या आमच्या वंजारी बांधवांच्या लोकांनी
त्याच्यामध्ये काल एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी असं पण म्हटलंय की अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं देखील नाव घेतलंय, त्याचबरोबर अजितदादांचं देखील नाव घेतलंय आणि शरदचंद्रजी पवार पक्षांचं देखील नाव घेतलंय, म्हणजे त्या आंदोलनाला त्यांनी रसद पुरवली असं त्यांचं म्हणणं.
कुठल्याच आंदोलनाला कुठलीच रसद नाही आहे. सर्वसामान्य लोकांचा, गोरगरिबांचा सोहकर्षानं स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन कुणी डिझेल टाकतंय, कुणी गाडीचं भाडं देतंय, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी वर्गणी जमा करून हे सगळा खर्च केला जातो. आम्ही डुप्लिकेट रक्ताचे, हाकेसारखे डुप्लिकेट रक्ताचे आम्ही नक्कीच नाहीत. आम्ही ओरिजिनल स्वाभिमानी या महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये संविधानानं दिलेल्या ग्रंथांना, बाबासाहेबाच्या विचाराला पाईक असलेले लोक आहोत. आम्ही अशी भामटेगिरी करणाऱ्यामधले नाहीत. लक्ष्मण हाके हा दलाल काल बी होता नवनाथ वाघमारे, ते त्याचं कारण त्याची फॉर्च्युनर गाडी बघा, किंवा पवार साहेबाची मदत घ्यायची गरज काय हो? मनोज दादा जरांगे पाटलानं जर नुसतं सहज आव्हान केलं, काय लागतंय जीवनात पैसा, साडेपाच कोटी मराठा समाज आहे, सहज आव्हान जर केलं.
त्याच्यामध्ये आणखीन एक, ज्यावेळेस अ, लक्ष्मण हाके आणि नवनाथजी वाघमारे ज्यावेळेस एकत्रीकरण बीडमध्ये एका अ, बैठकीमध्ये समोर आले, आम्ही सगळ्या बीडमधील माध्यमांनी असा देखील प्रश्न उपस्थित करतात की तुमचं बीडमध्ये नेमकं काय आहे? मग त्यांनी असं देखील म्हटलं होतं मग जरांगेंचं जालन्यामध्ये काय?
जरांगे पाटलाचं जालन्यामध्ये काय, तर ते काही जालन्यात नाहीत, ते काही एका ठिकाणी ठीक आहे. आंतरवली हे गाव त्यांनी पूर्वीपासून निवडलं, ज्या गावामध्ये आमच्या माळकरी असलेल्या संतांच्या विचाराच्या पायी ज्ञानेश्वरीचं पारायण करणाऱ्या महिला मुलींना ह्यांनी मारलंय आणि ती आंतरवली जालना जिल्ह्यामध्ये आहे. तो गोदापट्ट्याचा जो भाग आहे ते तेवीस चोवीस गावाचं, ते गावं एकत्र येऊन त्या ठिकाणी ते आंदोलन केलेलं आहे आणि सबंध महाराष्ट्रभर जरांगे पाटलाचं तसं स्वागत होतंय. लक्ष्मण हाकेला म्हणावं तुझ्या स्वा सांगोल्यातच तू हजार माणसं आणून दाखव म्हणाव, सांगोला त्याचा तालुका आहे ना, तू हजार माणसं आणून दाखव, तुला चॅलेंज आहे लुगडे महाराजाचं, परळीमध्ये मी आणून दाखवतो, तू सांगोल्यात आणून दाखव, होऊ दे आपल्या. ते जरांगे पाटलाची बरोबरी तर लक्ष्मण हाके सात जन्मही करणार नाही, कारण जरांगे पाटील हा एक म्हशी आहे, तो स्वतःच्याच नाही तर आपण बघितलं असेल ह्या परळीच्या भागामध्ये जे आमचा गोरगरीब जगून खाणारा महादेव मुंडे आमचा भाऊ, त्या लेकरा बाळाला उघड्यावर पाळलं, त्याचे आई वडील त्याची बायको उघड्यावर हो, त्या महादेव मुंडेचं प्रकरण सुद्धा ह्या जरांगे पाटलाने उचलून हे सिद्ध केलं की जरांगे पाटील एका जातीचे नाहीत. आणि त्यांनी आव्हान केलं तर आमच्या ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी की लक्ष्मण हाकेला आव्हान केलं, का आला नाही हा लक्ष्मण हाके, का आला नाही छगन भुजबळ मंत्री साहेब, छगन भुजबळ साहेब का आले नाहीत, तू म्हशी आहेस ना ओबीसीचा, मग लक्ष्मण हाके तू महादेव मुंडेच्या घरी का भेट दिली नाही, ह्याचं उत्तर त्यानं द्यावं. तर ह्या काही गोष्टी आहेत फक्त स्वतःच्या राजकारणापायी हाय बुडीमध्ये आलेले आहेत. आणि जरांगे पाटील हे काही जालन्यामध्ये काही पलीकडे गेले नाही, ते गोदापट्टा जे आहे बीड आणि जिल्ह्या जालना जिल्ह्याच्या बॉर्डरवरचा भाग आहे.
वकील साहेब, म्हणजे कोणकोणते गुन्हे वगैरे दाखल झाले तसे काही कलमा?
परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी स्वयंघोषित जो ओबीसी नो नेता आहे, जो स समाज कंटक हा लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोन समाजकंटक स्वयं स्वयंघोषित ओबीसी नेत्यांविरुद्ध सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं परळी स्टेशन शहर पोलीस स्टेशन येथे कायदेशीर फिर्याद देण्यात देण्यात आली. कारण लक्ष्मण हाके आणि ह्या नवनाथ वाघमारेंनी मराठा आणि ओबीसीमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं, दोन समाजामध्ये दंगल घड घडवण्याच्या उद्देशानं एक म्हणजे असं समाजविघातक असं वक्तव्य केलेलं आहे. लक्ष्मण हाकेचं लक्ष्मण हाकेनं त्याच्या जाहीर सभेमध्ये असं सांगितलं होतं की मराठा समाजाच्या म्हणजे लक्ष्मण हाकेकडे अकरा मुलं आहेत समजा, त्याच्या जातीमध्ये आहेत का त्यानं कुठलं त्याचं काय सांग, पण त्या तो तो म्हणतो की माझ्याकडे अकरा मुलं आहेत आणि मराठ्यांनी अकरा मु त्यांच्या मराठ्यांच्या अकरा मुली, आता मराठीसुद्धा ओबीसीत आल्यामुळं या अकरा मुलीचे विवाह मरा म्हणजे त्या लक्ष्मण हाकेच्या मुलाशी लावावेत त्यांच्या त्याच्या सांगण्याप्रमाणे असं त्यानं हे करून मराठा समाजाच्या माय बहिणीच्या आणि त्यांनी एक आबरू विषयाला टांगलेली आहे. त्याचबरोबर हा स्वयंघोषित जो समाजकंटक आहे दुसरा नवनाथ वाघमारे, हा नवनाथ वाघमारे एकंदरीत सकल मराठा समाज बांधवांना ओबीसी प्रवर्गामध्ये घेऊन ये, कारण का तर मराठे हे निजामाचे अवलाद आहेत अशा पद्धतीनं जहरी टीका ह्या नवनाथ वाघमारे यांनी केलेली आहे. म्हणून या दोन समाजकंटक स्वयंघोषित ओबीसी नेत्याविरुद्ध एक मराठा समाजाचा संताप व्यक्त करून या ठिकाणी त्यांच्याविरुद्ध कायदेशीर तक्रार दाखल केलेली आहे. म्हणून त्या तक्रारीची परळी शहर पोलीस पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे छप्पन दोन नुसार एक कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे आणि लवकरात लवकर त्यांना तात्काळ अटक करून या बीड जिल्ह्यातून त्यांना हद्दपार करावं व तसंच इथून पुढे त्यांनी जर असे कृत्य केले तर निश्चितच त्यांना का कायद्यानं कठोरात कठोर शिक्षा करण्या केली पाहिजे अशी या ठिकाणी सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि लक्ष्मणजी हाके आणि नवनाथजी वाघमारे या दोन्ही विरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहितीचे अपडेट जे आहेत ते आता समोर आलेत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
जय जिजाऊ, एक मराठा. लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.
Navnath Waghmare.